Leather world genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची शंभर टक्के गॅरंटी. पत्ता अहमदनगर, बंगलो नंबर चार, B S N L office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक शहाण्णव शून्य चार बत्तीस अठ्याहत्तर त्रेसष्ट. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक ब्याण्णव चौऱ्याऐंशी चौदा पासष्ट चोपन्न.
वसमत तालुक्यातील रविवार पेठ बगाडीमळा इथं महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष नंदकुमार निरपासे, प्रमुख मार्गदर्शक प्राध्यापक डॉक्टर दादाराव गुंडरे, प्राध्यापक डॉक्टर कमलाकर चव्हाण, तर सत्कारमूर्ती कोमल रमेश सोनावणे, टेंभुर्णी कक्ष सेवक आरोग्य विभाग जिल्हा रुग्णालय यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती.
निशा दिगंबर नवले, राहणार वडद, सांख्यिकी सहाय्यक कार्यालय हिंगोली. गणपतराव मारोतराव कदम, राहणार वसमत, लिपिक टंकलेखक, तहसील पुरवठा विभाग कळमनुरी यांचा याप्रसंगी सत्कार करण्यात आला. यावेळी कावेरी आडसिरे, प्राध्यापक डॉक्टर संदीप गोरे, डॉक्टर केशवराव मुके, सत्यवान शिवणकर, बाळासाहेब भोपे, डॉक्टर नागोराव जांबुतकर, डॉक्टर उद्धव राऊत, किशन गोरे, राजू जांबुतकर, संभाजी गोरे, सल्लागार माधव राऊत, प्रभाकरराव सारंग, गजानन लुटे, कृष्णकांत गोरे, उत्तम जांबुतकर, रविकुमार सावंत, केतन सारंग, वसंत गाडेकर, आत्माराम मोरे, गजानन गोरे, रावसाहेब गोरे, किशनराव गोरे, तानाजी गोरे, देविदास सोनवणे, बालाजी हरकळस, अतुल गोरे, बालाजी राऊत, संभाजी गोरे, शिवाजी गोरे, पंडितराव जाधव, नारायण गोरे, सुरेश गोरे, गणेश गोरे, संतोष गोरे, राहुल सूर्यवंशी, प्रभाकर गोरे, उत्तमराव वैद्य. आयोजक समिती गजानन जाधव, पांडुरंग राऊत, गजानन बोराटे, नागोराव राऊत, धारोजी जाधव, राजू उबाळे, विजय गोरे, भीमराव अडगिळे, गोविंद शिंगारे, काशीनाथ भोपे, सुमित गोरे, संजय गोरे, बालाजी शिंगारे, रामप्रसाद गोरे, विक्रम गोरे, आदर्श हरकळस, वेदांत गोरे, दिलीप गोरे, ऋषिकेश गोरे, अंकुश गोरे, मारुती हरकळस आणि माळी महासंघ आणि माळी युवा मंच वसमत यांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती.
आज या ठिकाणी वसमत येथे बगाडीमळा या ठिकाणी आम्ही दरवर्षीप्रमाणे याही वर्षी महात्मा ज्योतिराव फुले यांची एकशे सत्त्याण्णववी जयंती मोठ्या उत्साहाने साजरी करण्यात आली. हे जयंती साजरी करण्याचं आमचं हे तेरावं वर्ष आहे. दरवर्षी सुरुवातीला आम्ही तेरा वर्षापूर्वी एक फक्त पंधरा लोकांना सोबत घेऊन आम्ही ही जयंती या ठिकाणी सुरू केली होती. आज या ठिकाणी कमीत कमी शंभर दीडशे लोकांच्या उपस्थितीमध्ये ही जयंती या ठिकाणी साजरी होत आहे. या निमित्ताने आज या कार्यक्रमाला नांदेड येथील सुप्रसिद्ध कवी डॉक्टर कमलाकर चव्हाण सर तसेच कळंब धाराशिव येथील डॉक्टर दादाराव गुंडरे सर यांनी मोलाचे मार्गदर्शन या ठिकाणी केलेलं आहे. त्यांनी महात्मा फुले यांच्या जीवनावरती प्रकाश टाकला, त्यांचे विचार, त्यांनी केलेलं कार्य त्यांनी येथील लोकांपर्यंत पोहोचवलं. त्या माध्यमातून लोकांना जनजागृती करण्याचा प्रयत्न केला. आज या ठिकाणी कमीत कमी पन्नास ते साठ महिला या कार्यक्रमाला उपस्थित होत्या. त्याचबरोबर दरवर्षीप्रमाणे आम्ही काही महिला ज्या शिक्षणाच्या माध्यमातून त्यांनी यश संपादन केलं आणि शासकीय सेवेत त्या नियुक्त झाल्यात, त्यांचा पण आम्ही या ठिकाणी आज सत्कार केला. त्याचबरोबर दरवर्षी आम्ही सामाजिक कार्याच्या माध्यमातून गरजू लोकांना काही ना काही साहित्य पुरवण्यात.
प्रतिनिधी Nandu Pardeshi, N T V news Marathi, Vasmat, Hingoli.